Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर शहरातील एका सोळा वर्षीय मुलीचा विनयभंग केल्याप्रकरणी पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी तिघांना अटक करण्यात आली आहे. याबाबत पीडितेनं दाखल केलेल्या फिर्यादीत म्हटलं की यातील अल्पवयीन मुलगी व आरोपी यांची घरं जवळ असल्यानं, ओळखीचे असल्यानं आरोपी याने पीडित मुलीच्या बहिणीला फोन करून त्या मुलीशी काम असल्यानं पाठवण्यास सांगितलं. त्यानंतर अल्पवयीन मुलगी तीन जून रोजी दुपारी तीन वाजून पाच मिनिटांनी भेटीला गेली. तिथं अविनाश वानखेडे याच्याशी काही वेळ चर्चा करून दुपारी साडेतीन मिनिटांनी साडेतीन वाजता घरी परतत होते. घरातून बाहेर निघत असताना दरवाजामध्येच अविनाश वानखेडे, हेमंत पराडकर व सुमित मेढे अशा तिघांनी पीडित मुलीला अडवलं आणि काहींनी पीडितेचं तोंड दाबून अविनाश वानखेडे याने बळजबरी शरीर संबंध सुरू केले. याची व्हिडिओ शूटिंग सुमित मेढे करत होता. काही वेळानंतर या तिघांनी सोडला असता अल्पवयीन मुलगी घरी गेली व घरी तिच्या बहिणीची वाट पाहू लागली. तिची बहीण घरी आल्यानंतर त्या बहिणीला सर्व प्रकार सांगितला. त्यानंतर मुक्ताईनगर पोलिसात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आले. दरम्यान या घटनेमुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. पोलीस निरीक्षक नागेश मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली तपास एपीआय राजेंद्र चाटे करतायत. Aarambh Parv news करता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.